रिक्षा मीटर दरवाढीनंतर अडीच महिने उलटले असले तरी ठाण्यातील केवळ पन्नास टक्क्यांहून थोड्या अधिक रिक्षा चालकांनी मीटरचं कॅलिब्रेशन पूर्ण केलं आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे नोंदणीकृत सुमारे ऐंशी हजार रिक्षांपैकी फक्त चाळीस हजार सातशे रिक्षांनी कॅलिब्रेशन केल्याचं समोर आलं आहे. उर्वरित रिक्षांवरती कारवाई होण्याची शक्यता असून तीस एप्रिल ही अंतिम मुदत आहे. रिक्षा भाड वाढवून मिळावे यासाठी गेल्या काही महिन्यांपासून रिक्षा संघटनांची मागणी होती. त्यानुसार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या मुंबई महानगर प्रादेशिक परिवहन प्राधिकरण यांच्या बैठकीमध्ये रिक्षांची भाडेवाढबाबतचा निर्णय मंजूर झाला. एक फेब्रुवारीनंतर हे दर लागू झाल्यावरती मीटरच्या टेरिफमध्ये बदल होणं आवश्यक आहे. बहुतांशी रिक्षांच्या इलेक्ट्रॉनिक मीटरवर किमान भाडे तेवीस रुपये दर्शवले जाते. मात्र दरवाढीबाबतच अनेकजण अनिभिज्ञ अनभिज्ञ आहेत. त्यामुळे रिक्षाचे भाडे देताना प्रवासी आणि चालकांमध्ये भांडणांचे प्रकार सर्रास होत आहेत. खरं तर रिक्षा चालकांनी जितक्या लवकरात लवकर तितकं मीटर टेरिफमध्ये बदल करणं गरजेचं आहे. तीस एप्रिलपर्यंत हे बदल करणे आवश्यक असल्याची माहिती प्रादेशिक उप तीस एप्रिलपर्यंत हे बदल करणे आवश्यक असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे.
शासनाने नव्याने लागू केलेल्या रिक्षा दरांबाबत मीटर कॅलिब्रेट करून घेण्याबाबत सर्व रिक्षाचालकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या पद्धतीनं शासन नियमानुसार ठराविक मुदतीमध्ये रिक्षाचालकांनी मीटर कॅलिब्रेशन नवीन दरानुसार करून घेणं आवश्यक आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये साधारणतः रजिस्टर असणाऱ्या ऐंशी हजार रिक्षांपैकी साधारणतः चाळीस हजार रिक्षांचे मीटर कॅलिब्रेशन आज रोजीपर्यंत पूर्ण झालेलं आहे. उर्वरित रिक्षांच्या मीटर कॅलिब्रेशनसाठी मीरा भाईंदर आणि ठाणे या दोन्ही ठिकाणी आर टी ओ कार्यालयातर्फे योग्य मनु मनुष्यबळाची उपलब्धता करून देण्यात आली आहे. सर्व रिक्षाचालकांना आव्हान आहे की त्यांनी विहित मुदतीमध्ये मीटर कॅलिब्रेशन करून घ्यावं. तीस एप्रिलनंतर मीटर कॅलिब्रेट नसणाऱ्या रिक्षाचालकांवर दंडात्मक कारवाई होऊ शकते. तर तत्पूर्वी सर्व मीटरच्या रिक्षाचालकांनी आपले मीटर कॅलिब्रेशन करून घ्यावं असं आवाहन करण्यात येत आहे.